आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2026च्या अनुषंगानं जिल्ह्यात व जिल्ह्यालगतच्या सीमावर्ती भागात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत पोलीस प्रशासनाला स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध वाळू वाहतुकीवर धडक कारवाई करण्यात आली. गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्यानुसार मौजे कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील ओढ्याच्या पात्रातून जेसीबीच्या सहाय्यानं अवैधरित्या वाळू उपसा करून ट्रॅक्टर ट्रॉलीद्वारे वाहतूक करून विक्री केली जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकानं संबंधित ठिकाणी छापा टाकला असता घटनास्थळी जेसीबीच्या सहाय्यानं वाळू भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली आढळून आली. मात्र जेसीबी व ट्रॅक्टरचा चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. या कारवाईत घटनास्थळी मिळालेला मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये जेसीबी, ट्रॅक्टर ट्रॉली, वाळू असा एकूण 14,57,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण येथील अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.